रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Shirpur पोलिसांनी पकडला लाखोंचा गुटखा. सरकारमध्ये राहायचे की नाही हा बच्चू कडू यांचा अधिकार आहे, चंद्रशेखर बावनकुळे. महाविकास आघाडीत अखेर वंचितांचा समावेश, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना पाठविले पत्र. ओबीसींचे शून्य टक्के आरक्षण कमी होणार नाही, चंद्रशेखर बावनकुळे. नामांकित शाळेतील शिक्षकांचा विकृतपणा, स्वच्छतागृहात गेलेल्या महिलांचे मोबाईलने व्हिडिओ तयार. मुंबईत गरिबांची घरे संकटात, भाडे थकविल्याने उच्च न्यायालयात एस आरची कबुली. टेबलच्या खालून घेणाऱ्यांमध्ये एकशे ऐंशी देशात भारत त्र्याण्णव्या स्थानी, भ्रष्टाचार विरोधी अजेंडा चालविता येईना. बहुमत असतानाही सत्ता हातातून गेली, चंदीगडमध्ये आपचा भाजपवर निशाणा. सर्व ज्येष्ठ नेत्यांनी लोकसभा लढवावी, राहुल गांधींचं आवाहन. भारतीय जोडप्याने केली अर्धा टन कोकेनची तस्करी. फुटबॉल महासंघाच्या अध्यक्षांनी खुर्ची सोडावी, बायचुंग भुतियांनी केली मागणी. छत्रपती संभाजीनगरमधील सात पोलीस निरीक्षकांच्या विदर्भात बदल्या. नागपुरातील अठ्ठेचाळीस पोलीस निरीक्षकांच्या बदल्या, त्वरित बदलीच्या ठिकाणी रुजू होण्याचे निर्देश. निवडणुकीच्या नऊ दिवस आधी पाकिस्तानमध्ये रॅलीत बॉम्बस्फोट. मणिपूरमध्ये पुन्हा हिंसाचार भडकला, गोळीबारात दोन ठार, भाजप नेत्यांसह पाच जण जखमी. पंतप्रधान मोदी आणि भारतीयांची माफी मागा, मालदीवच्या विरोधी पक्ष नेत्यांचा मोहम्मद मुइज्जूंना सल्ला. यवतमाळच्या ग्रामसभेत फेकल्या चपला जोडे, आजंती गावातील घटना. गडचिरोलीतील हनी ट्रॅप प्रकरणातील आरोपींना पाच फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी. सगळे सोयऱ्यांबाबत अधिसूचना म्हणजे अंतिम निर्णय नव्हे, चंद्रशेखर बावनकुळे. बीडमध्ये कुंटणखान्यावर छापा, झारखंड, पश्चिम बंगाल, मुंबईच्या आठ महिलांची सुटका. निलंबित चौदा खासदारांना संसदेत मिळणार एंट्री. महाराष्ट्रात गारठा कायम राहणार, हवामान विभागाचा अंदाज. सिनेमासृष्टीतील अशोक मामा महाराष्ट्र भूषणचे मानकरी. मराठा आरक्षणावर चार मार्चला सुनावणी.